व्यासपीठावरील सन्मान्य राजन तेली साहेब सन्मान्य सतीपजी सावंत साहेब नागेशजी मोरिये बाकी सगळे इतर मान्यवर आमचे संजयजी आंग्रे उपनेते सगळे बंधू भगिनी सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि लेट जरी आलो असलो तरी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उपस्थित आहात त्याच्यावरतीच तुमचं संदेशजी पारकर यांच्यावर किती प्रेम आहे हे यावरून स्पष्ट दिसत आहे कारण का संदेशजी एवढा मला वाटतं दहा साडे दहा वाजले असतील तरी एवढ्या मोठ्या संख्येने शहर विकास आघाडीसाठी एवढी गर्दी जमवणं हे काय साधी सोपी गोष्ट नाही कारण का कुठलाही लेवल नसताना फक्त आपल्या विश्वासावर आपल्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर आपल्या उमेदवारांच्या विश्वासावर जी काय आपल्याला साथ मिळेल शहरातून त्या विश्वासावर तुम्ही निवडणूक लढवताय मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो तुम्ही विचार करा कुठलाही माणूस एका पदावर असताना कधी पद सोडत नाही आपल्याकडे तो आघाडी नाही होते माणसांनी पद सोडून या शहर विकास आघाडीमध्ये उमेदवारी भरलेली आहे या शहर विकास आघाडीमध्ये काम करण्यासाठी सगळे एकत्र आलेले का आली ही परिस्थिती हा नंतरचा विषय शे। पण या शहरामध्ये लहानाचा मोठा मी झालो एकोणीशे नव्वद पासून आम्ही हे शहर बघतोय राजकारणातलं नाक म्हणजे हे कणकवली असं अनेक वर्षांपासून समज आहे आज त्या कणकोलीला गरज कुठली आहे शांत लोकशाही मार्गाने कुठलंही काम हे झालं पाहिजे लोकांच्या व्यथा हे त्या नगरपालिकेपर्यंत पोचल्या पाहिजे पोचल्यानंतर त्याच्यावरती निवारा झाला पाहिजे आणि नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे नगर विकास खात्यामधून जेवढी मदत करता येईल जे जे करता येईल संदेशजी ते सगळं तुम्ही निवडून आल्यानंतर देण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत कुठेही कमी पडणार नाही एकदा कुडाळ मालवणला कदाचित कमी पडेल पण कणकवलीमध्ये कमी पडायला देणार नाही कारण का माणूस जिद्दी असावा लागतो माझाही दहा वर्ष पराभव झाला दहा वर्ष राजकारणातून फेकलोही गेलो असतो पण जिद्द सोडली नाही की नाही या मातीमध्ये माझं काहीतरी देणं लागतं या लोकांनी आमच्या राणे साहेबांना राज्याचा मुख्यमंत्री केला ती परतफेड कधीतरी का करावी लागेल म्हणून परत परत दोन पराभवानंतर सुद्धा आमच्यासारखी लोक राजन तेली साहेबांसारखी लोक सतीश सावंत साहेबांसारखी लोक आणि आता संदेश पारकर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात या जिद्दी पोटी त्या जिद्दीला मी खरोखर मनापासून कौतुक करतो नाहीतर हे काय सोपं नाही हे अजिबात सोपं नाही माणूस खचतो नको नको देता। कुटे ते विचार डोक्यात येतात कुठेही फेकला जाऊ शकतो पण ही जिद्द जी तुम्ही दाखवलीत आणि ती पण तुम्ही कणकवलीत दाखवलीत त्याबद्दल मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा तर देणार तुम्हाला अभिनंदन सुद्धा करतो तुमची ताकद आहे तुमचं कर्तृत्व आहे इतक्या वर्षापासून तुम्ही, तुम्ही ए, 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 जे या शहरामध्ये एवढे हे सगळे सहकारी निर्माण केले तेली साहेब तुमच्या मनोगतामध्ये तुम्ही म्हटलात की तुम्ही घाबरू नका हे घाबरणारे दिसतच नाही आहेत हे घाबरवणारे दिसत आहेत पण विरोधकांना लोकांना नाही हे लोकांचे दिसत आहेत पण विरोधकांना घाबरणारे नाही अजिबात नाही अशी पब्लिक नाही तर इतके इतका वेळ बसू शकत नाही तुम्ही जी पुढे व्हा आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो एक चांगली व्यवस्था इकडे उभी करू एक चांगलं शहर इकडे उभं करू जे आजपर्यंत तुमच्या संकल्पनेमध्ये आहे जे आजपर्यंत आमच्या संकल्पनेमध्ये होतं आम्ही ते कुडाळमध्ये मालवणमध्ये अस्तित्वात आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो पा प्रामाणिक प्रयत्न आहे की विकास झाला पाहिजे विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुका होतील आणि संदेशजी पारकर तुम्ही मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून येणार ही ये आज काळे दगडावरची रेग आहे कारण का तुमच्या मागे लोकांचा सपोर्ट तर आहेच एक सहानुभूती सुद्धा आहे रिपोर्ट काढला आम्ही सगळे की आज शहरामध्ये आपलंस कोण वाटतंय आणि परक कोण वाटतंय तर संदेशजी मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो माहिती घेऊन सांगतो आज या शहराला तुमच्याबद्दल एक सहानुभूती आहे एक अट्रॅक्शन आहे की या शहरामध्ये एक संधी जशी मी माझ्यासाठी एक संधी मागितली की एक संधी निलेश राणेला द्या तशी ती संधी देण्याची इच्छा आज कणकवली शहरामध्ये तुमच्यासाठी दिसते या गोष्टीचा खरोखरच मनामध्ये समाधान देखील आहे पण तुम्ही कुठेही तुम्ही हे सगळे जरी संदेश जी करत असले आम्ही सगळे त्यांच्या सोबतीला असलो तरी तुम्ही कुठेही कमी पडू नका आजपासून प्रत्येक माणूस हा संदेश पार लक्षात ठेवा या कणकवलीमध्ये झेंडा हा शहर शहर विकास आघाडीचाच लागला पाहिजे याच्यासाठी वाटेल ते करा वाटेल ते करा कुठेही कमी पडू नका आणि आता आपण तुमच्या बरोबर आहे कोणी आला तर फक्त फोन करा येण्याची शक्यता नाही <laughs> मालवण असेल सावंतवाडी असेल वेंगुर्ला असेल सगळीकडे झेंडे आपलेच लागणार गुलाल आपलाच उठणार फटाके देखील आपलेच वाजणार तुम्ही फक्त चोवीस तास इथून पुढे उरलेले जे काही बारा पंधरा तेरा दिवस आहेत ते डोळ्यात तेल टाकून लक्षात घ्या मी जसं ठरवलं होतं ना की मी हरल्यानंतर काय काय केलं पाहिजे माझ्या सहकार्याने ठरवलं होतं निलेशराने एकटा नाही जिंकला एकट्यामुळे नाही जिंकला जेवढी चीड माझ्या मनात होती की मी हरलो तेवढी छीड माझ्या सहकार्यांच्या की माझा माणूस हरला माझ्या माणसानी जे जे केलं त्याच्यामुळे निलेशराने जिंकला एकटा निलेशराने जिंकू शकत नाही कधी किती पैशाचा वापर होऊ दे जर माणसामध्ये जिद्द असली माझाच माणूस जिंकला पाहिजे हे जोपर्यंत आपण घराघरामध्ये सांगत नाही तिथे कन्व्हिन्स करत नाही नुसतं पॅम्फलेट देणं हे तुमचं काम नाही माझा माणूस कसा आहे तो कसं या शहराची सेवा करेल उद्या कसं वातावरण पोषक का आहे कान डोळे नाक हात पाय उद्यापासून संदेश पार तुम्ही आणि आम्ही आहोत हे जर आपण नाही करू शकलो तर तुम्ही समर्थक म्हणून तुम्ही शहर विकास आघाडी म्हणून कुठलाही पक्ष तुमच्या मागे उभा जरी राहिला तरी काही किंमत नाही जोपर्यंत तुम्ही हा आमचा पक्ष आमची शहर विकास आघाडी लोकांच्या मनामध्ये मा घर केलं पाहिजे अगोदर निलेश राणीची इमेज कशी होती मला काय वेगळं सांगायची गरज नाही हे प्रेसवाले सगळे बसलेलेच जाईल कशी होती इमेज पण माझ्या सहकार्याने माझी इमेज बदलली नाही नाही फक्त चेहरा रागीट आहे माणूस चांगला आहे कारण का असं मी काहीच केलं नव्हतं फक्त देवाने चेहरा असा दिला त्याच्यामध्ये मी दाढी वाढवली कारण का दाढीवाल्यांची चलती आहे तर चेहरा अजून रागीट वाटायला लागला पण माझ्या सहकार्याने सांगितलं माणूस तसा नाही ते बसले पंधरा पंधरा मिनिटं वीस वीस मिनिटं कन्व्हिन्स केलं की एक संधी निलेश राणे द्या बिचारा माणूस चांगला आहे आणि लोकांनी एक संधी दिली मी कोणालाही कमी लेखत नाही माझ्या समोर ज्यांचा पराभव झाला त्याच दिवशी त्यांना शुभेच्छा दिल्या की मनापासून तुम्हाला मी शुभेच्छा देतो तुम्ही कधी ना कधी तिने प्रयत्न करा निलेश राणे शेवटचा इकडे उमेदवार नाही सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे कुडाळ मालवणच्या जनतेने मला संधी दिली उद्या कोणाला दुसऱ्यालाही देऊ शकतात जर मी चांगलं काम केलं नाही तर पण माझे सहकारी माझी लोक राणे साहेबांचा आशीर्वाद सन्मान्य शिंदे साहेबांचा आशीर्वाद देवी देवतांचा आशीर्वाद हा सगळा माझ्या मागे उभा राहिला पण माझा सहकार्यांचं जे योगदान आहे ते कधीच कोण काढू शकत नाही निलेश राणे आयुष्यात कधी सहकार्यांचं योगदान विसरू शकत नाही तसंच तुमचं आहे शहर विकास आघाडी लेवल नाही नको नको ते प्रचार होतील नको नको ते बोललं जाईल माझा माणूस तसा नाहीच आहे माझा माणूस चांगलाच आहे मी अनेक वेळेला कुडाळ मालवण मध्ये सांगतो माझ्यासाठी मतं मागितली ना तुम्हाला पटत नव्हतं तरी मागितली ना काही लोकांना पण इथे जर सगळे पटलेले आहेत इथे सगळे संदेश तुमचे आहेत तुम्ही कन्व्हिन्स करा माझा कोणतरी घरातला उभा आहे ती तळमळ असली पाहिजे ती तळमळ लोकांना दिसली पाहिजे तर हे सगळं शक्य आहे तीन तारखेला गुलाल आपलाच लक्षात ठेवा पण एक दिवस पण आज सगळं वातावरण चांगलंय जेवण चांगलंय तेलीसाहेबांनी ठेवलंय <laughs> म्हणून उद्यापासून भारावून जाऊ नका हे युद्ध आहे लक्षात ठेवा आमचे राणेसाहेब नेहमी म्हणतात जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत हत्यार खाली ठेवायचं नाही शस्त्र ठेवायचं नाही निकाल लागला वाटते तो धिंगाणा घाला पण कोणाला त्रास न देता कोणाला त्रास न देता कारण का लोकांनी आपल्याला निवडून दिलंय कधी विसरू नका जनता ही मायबाप जो जिंकून देईल त्यांचे उपकार कधी विसरायचे नसतात आपल्याला एक चांगलं शहर उभं करायचंय संदेशजीच्या माध्यमातून जी संधी अनेक वर्षांपासून संदेश जी आहेत तीच संधी आपल्याला ह्या या, वेळेला लोक देतील अशी आशा तर आहे मनामध्ये एक पक्की भावना आहे की वेळेस संदेशजी तुम्हाला संधी मिळणार म्हणजे मिळणार लोक तुम्हाला संधी देणार म्हणजे देणार कारण का तो जो आत्मविश्वास लागतो जी सहानुभूती लागते ती आज तुमच्या बरोबर आहे अनेक वर्षांपासून तुम्ही या शहरामध्ये मला काय वेगळं सांगायची काही गरज नाही आज मी इथे आलो सतीश सावंत साहेब एका बाजूला एका बाजूला राजन तेली साहेब आहे कधी असा दिवस उजडेल असं ह्या दोघांना कधी वाटलं नसेल पण जीवाभावाचे संबंध आहे तो किती टोकाचं गेलं विचार आहे ना कधी हा वेगवेगळ्या पक्षांचं काम केलं तिथे कधी तडजोड ह्या दोघांनीही केली नाही मीही कधी केली नाही पण नातं जिथे किती जरी ताणलं तरी ह्या सगळ्यांनी कधी तुटू दिलं नाही अजिबात नाही राणेसाहेबांवरती प्रेम हे कधी त्या काळामध्ये जे काय आम्ही जे दिवस बघितले मनापासून तुम्हाला सांगतो ही चांगली लोक आहेत अशी चांगली लोक राजकारणामध्ये राहिली पाहिजे त्यांचा हेतू साफ आहे आमचा हेतू काय आम्हाला काही नको ह्या जिल्ह्यातून काही नको काय देऊन जायचं एवढं फक्त मला विचारा काय घेऊन जायचं त्याच्यामध्ये मला विचारू नका घेऊन जायचं काहीच नाहीये सगळं देऊन झालंय जिल्ह्यानी राणे कुटुंबाला जेवढं काय देता आलं या जिल्ह्यानी सगळं दिलं एकत्र मिळून तिन्ही सदस्यांना पदांवर नेलं अजून जिल्हा काय देणार आहे काय मागावं मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अजून आता जेवढं उर्वरित आयुष्य राहिलंय तेवढं फक्त सिंधुदुर्गासाठी दिलं गेलं पाहिजे जे काय भांडण आहे जे काय भांडण आहे तेली साहेब तुम्हाला पण माहिती आहे सभागृहामध्ये तुम्ही स्वतः गॅलरीमध्ये बसून बघितलेलं आहे डीपीडीसी मध्ये अनेक पत्रकारांनी बघितलेलं आहे निलेश राणे कुठे माझा सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे तुम्ही पश्चिम महाराष्ट्रालाही न्याय द्याल मान्य आहे तुम्ही मराठवाड्याला एक न्याय द्याल मान्य आहे विदर्भाला द्याल मान्य आहे माझा कोकण कुठे मागे राहायला नको जे काही हिशोब तुम्ही तिकडे लावता ते माझ्या सिंधुदुर्गासाठी पण लागले पाहिजे हाच माझा भांडणाचा विषय त्याच्यामध्ये मी तडजोड करत नाही करणार देखील नाही कारण का लोकांनी मला निवडून दिलंय मी कुठल्या बाकावर बसलो ते महत्वाचं नाही माझा सिंधुदुर्ग महत्वाचा त्याच्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल पण सिंधुदुर्गच जिंकला पाहिजे आणि संदेश पारकरच्या रूपाने सिंधुदुर्गच जिंकणार त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावावं त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावा समोर कोण आहे त्याची चिंता करू नका त्याची चिंता करू नका तुम्ही विचार करा महाभारतामध्ये जेव्हा कृष्णा जेव्हा अर्जुनाने विचारलं अरे श्रीकृष्णा सगळे आपलेच आहेत समोर तर श्रीकृष्णाने अतिशय उत्तम उत्तर त्याच्यावर दिलं जर आपलेच आहेत तर समोर काय ते आपल्या बरोबर वर असले पाहिजे आपल्या बरोबर वर असले पाहिजे पण ते राजकारण वेगळं आहे त्याच्यामध्ये आपण शहराला घ्यायचं नाही शहरांच्या लोकांमध्ये लोकांच्या